आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा, कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे तीन फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत तालुक्यातील कोशाणेवाडी येथून स्वर्गीय इंदिरा गांधी इंग्रजी साक्षर मिशन दोन हजार पंचवीस या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमाचा पुढाकार डॉक्टर शंकर सदावर्ते यांनी घेतला असून समाजातील मागासलेल्या वाड्यातील विद्यार्थ्यांना मराठीसोबत इंग्रजी भाषेचं ज्ञान मिळावं, जेणेकरून भविष्यात शिक्षण आणि नोकरीच्या संधींमध्ये त्यांना मोठा फायदा होईल, हा उद्देश ठेवण्यात आला. जिथे एका बाजूला सरकारच्या खाजगीकरणाच्या धोरणामुळे मराठी शाळा बंद पडत आहेत, तिथे दुर्गम भागातील आदिवासी मुलांना इंग्रजी शिकवण्याची ही क्रांतिकारक संकल्पना आशेचा किरण ठरतीये. या वाडीत विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवण्यासाठी स्वतंत्र शिक्षक नेमण्यात आलेत. त्याचबरोबर डॉक्टर सदावर्ते यांनी कोशाणेवाडीला कायमस्वरूपी आरोग्य दत्तक घेण्याची घोषणा आयोजित कार्यक्रमातून केली आहे. ग्रामस्थांसाठी मोफत आरोग्य तपासणी, मोफत औषध वितरण आणि नियमित रक्त तपासणीची सुविधा पुरवली जाणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाचे संदीप पाटील, सूर्यकांत पाटील, जाकीर नजे, दिना देशमुख, ॲडव्होकेट सूरज पंडित, तालुका अध्यक्ष संजय गवळी आदी मान्यवर उपस्थित होते.
आपलं उदाहरण घ्या, समजा आपलं कोशात सॉरी आशाने आदिवासी वाडी, त्याच्यातला एखादा मुलगा तरी कलेक्टर आणि डॉक्टर मला दाखवा, डॉक्टर वगैरे झाला कलेक्टर दाखवा मला. हा दुरावा आपल्याला दूर करायचा आहे. या आदरणीय राहुल गांधीजींची शिकवण आहे का प्रत्येक माणूस म्हणजे तळागाळातील माणूस डॉक्टर, इंजिनियर, वकील, कलेक्टर झाला पाहिजे. तो कधी होईल जर शिकला तर. आदरणीय राहुल गांधीजी हेच म्हणतात का शिक्षण खूप महत्वाचं आहे, म्हणून त्यांचा अट्टहास चालू आहे. त्यांना सत्ता नको काय नको, करून तळागाळातील माणूस सुधारला पाहिजे. तसेच आज आज महत्वाचं प्रायोजन म्हणजे आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम चालू आहेत. त्यातच याच भाग म्हणून आमचे कर्जत तालुक्यातील काँग्रेस कमिटी आज खूप ताकदीने कामाला लागली आहे. सर्व वरिष्ठ मंडळी आज इथे वेळात वेळ काढून इथे हजर झाले आहेत. आज कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आज तुमच्या मुलांना, आता पूर्वी काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस सर्वांना समान शिक्षण पद्धती होती, म्हणजे गरीबातला गरीब मुलगा किंवा आमदार खासदारचा मुलगा एकाच शाळेत शिकत होते, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये. परंतु आज काही लोकांनी दुरावा निर्माण केलेला आहे इंग्लिश मीडियम आणि जिल्हा परिषद शाळेत. आता तुम्हाला माहिती आहे जिल्हा परिषद शाळेची अवस्था काय झालेली आहे इंग्लिश मीडियमची. इंग्लिश मीडियममध्ये भरमसाठ फी आहे, लाख रुपये, दोन लाख रुपये, सत्तर हजार रुपये, आपली मुलं, गरिबाची मुलं शिकू नाही शकत. म्हणून आज काँग्रेसने, कर्जत तालुका काँग्रेस कमिटीने एक मिशन हाती घेतलं आहे. आपल्या या वाडीपासून सुरुवात करणार आहे. का प्रत्येक मुलाला म्हणजे वयाच्या दोन वर्षापासून इंग्रजी लिहिता, वाचता, बोलता आली पाहिजे. म्हणजे सगळे सब्जेक्ट आपण त्याच्यामध्ये आणणार आहे. म्हणजे एक प्रकारचं स-, इंग्रजी साक्षर मिशन आदरणीय इंदिरा गांधी, स्वर्गीय इंदिरा गांधीजी आदिवासी कातकरी इंग्रजी साक्षर मिशन दोन हजार पंचवीस या मिशनचं नाव आहे. आपण ते चालू करत आहोत. तसेच आरोग्य सेवेसाठी माणसाला नेहमी पैशाची चुणूक भासत असते. आजारी असल्यावर माणूस झोपून राहू शकत नाही, त्याला तत्काळ हॉस्पिटलमध्ये जावे लागते आणि पैसे मोजावे लागतात. या दृष्टिकोनातून आपल्या जनाई हॉस्पिटल डिक्सळमध्ये संपूर्ण आरोग्य सेवा तुमच्या वाढीसाठी आजपासून मोफत करण्यात येत आहे. कोणत्या प्रकारचे इंजेक्शन, त्याच्यानंतर औषध सेवा, मेडिकलमध्ये जे औषध पाहिजे ते पण तुम्हाला मोफत मिळेल. कोणाला टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू झाला असेल त्या पण चाचण्या तुम्हाला मोफत मिळतील, एक रुपया सुद्धा द्यायची गरज नाही. अशा पद्धतीचे दोन मिशन आज कर्जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आपण चालू करत आहोत. त्यामुळे प्रत्येकाने तो लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.